नमस्कार मित्रांनो, आपण आतापर्यंत अनेक कलाकारांच्या मुलाबद्दल पाहिले आहे. तर आपण या व्हिडिओमधून लाखो वहिनींच्या घरात भाऊजी बनून जाणारे अभिनेते आदेश बांदेकर आणि मराठी मालिकामध्ये आपला वेगळाच ठसा उमटवलेली अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांच्या मुलाबद्दल पाहणार आहोत. सुचित्रा बांदेकर आणि आदेश बांदेकर यांना सोहम नावाचा एकुलता एक मुलगा आहे. हा देखील आई-वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत अभिनय क्षेत्रात आला आहे. नवे लक्ष या मालिकेतून त्याने छोट्या पडद्यावर पदार्पण केले आहे. आपल्या पहिल्या मालिकेसाठी पहिला पुरस्कार त्यांनी पटकावला. नुकतंच त्याला त्यांच्या अभिनयाबद्दल स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्यात गौरविण्यात आलं आहे. हा पुरस्कार मिळाल्याचा आनंद सोहमने चाहत्यांशी शेअर केला आहे. तो म्हणतो, काहीच्या मते अभिनेता असणं म्हणजे फक्त तुम्ही तुमच्या भावना, तुमचे हावभाव, तुमची उपस्थिती, पण खरं तर तुमच्या आजूबाजूला असतात, असं म्हणत भावूक पोस्ट शेअर केली आहे. तसेच आई वडिलांचे आभार मानले आहे. मी सतत शिकत राहीन, दररोज काहीतरी शिकण्याचा मी प्रयत्न करत असेन, त्यांनी सांगितलं आहे. तसेच नवे लक्ष ही सोहमची पहिली मालिका आहे. यात सोहमने PSI जय सुवर्ण दीक्षित ही भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनात एक वेगळा स्थान निर्माण केलं आहे. तर मित्रांनो, आदेश बांदेकर यांचा सोहम बांदेकर हा मुलगा तुम्हाला आवडतो का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.